shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अकरा जानेवारी, वार शनिवार आणि आज वर्षातील पहिलाच सर्वात मोठा शनिप्रदोष आलेला आहे. शनिप्रदोष हे व्रत आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे, जे शनी आणि प्रदोष काळ ग्रहाच्या संयोगाने केले जाते. प्रदोष काल हा दिवस आणि रात्र यांच्या मिलनाचा काळ आहे आणि जो अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी पहा भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस शनिवार असल्याने वर्षातील पहिलाच शनिप्रदोष म्हणजेच भगवान शिव आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्याची ही अद्भुत संधी जी आहे तर ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दर महिन्याला कोणते ना कोणते उपवास व्रत हे केले जातात आणि त्या उपवासाचे स्वतःचे एक महत्त्व असते. यामध्ये शनिप्रदोष व्रताचा देखील खूप महत्त्व आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये हे व्रत खूप खास मानले जाते. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार असे सांगितले जाते की जो कोणी व्यक्ती shanipradosh व्रत करतो, भगवान शिव त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि shanipradosh हे व्रत शनिवारी येते तेव्हा त्याला shanipradosh असं म्हणतात. आणि म्हणून या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने आपल्या मागची इडापिडा, संकट, अडचणी हे दूर होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज वर्षातील पहिलाच shanipradosh, पतीवरून ओवाळून टाका ही एक वस्तू, पतीमागची सर्व इडापिडा अडचणी संपेल, पतीची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल, पतीच्या सर्व इच्छा फक्त चोवीस तासातच पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला पतीवरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, shanipradosh व्रताचं महत्त्व आणि त्याचा महिमा हा शिवपुराणामध्ये सांगितला आहे. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व क्लेश जे आहे तर ते दूर होतात, त्याचबरोबर उत्तम आरोग्य आपल्याला प्राप्त होते. तसेच शनी प्रदोषाच्या व्रतामुळे आणि पूजा केल्याने आपल्याला शंभर गायींचे दान करण्या इतके पुण्य मिळत असते. अपत्यप्राप्तीसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसाठी करायचा आहे. आपल्या पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती ववाळून टाकायची आहे. पहा, असे योग जे आहे तर ते कधी कधी जुळून येत असतात आणि आपल्याला या योगाचा फायदा जो आहे तर तो करून घ्यायचा असतो. या दिवशी आपण जर काही विशेष उपाय केले तर त्या संपूर्ण दिवसाचं जे पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर तुम्हाला हा उपाय आज सायंकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर ते रात्री आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत ही जी मधली वेळ असणार आहे तर या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच पावणे सहा वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत ही जी मधली वेळ असणार आहे तर याच वेळेत हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते ना तर ही प्रदोष काळाची वेळ असते आणि आज या शनी प्रदोषचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर तो या वेळेमध्ये असणार आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील याच वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नसल शक्य तर तुम्ही आत्तापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, याचं तितकंच फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. जर आपल्या पतीची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, पतीमागे सतत इडापिडा, अडचणी, संकट वारंवार येत असेल, त्यामुळे सतत पतीची चिडचिड होत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या पतीच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला हा उपाय पतीसाठी अवश्य करायचा आहे. तुम्ही उपाय करून पहा. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के त्याचा रिझल्ट तुम्हाला प्राप्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अगदी चिमूटभर जे काळे तीळ असतात तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला थोडेसे जे काळे उडीद असतात जे आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर जे अख्खे काळे उडीद जे असतात ना ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता किती घ्यायचे आहेत तर अकरा किंवा सात जे काळे उडीद आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही सात घ्या किंवा अकरा घ्या. त्या काळ्या तिळासोबत तुम्हाला हे काळे उडीद सुद्धा ठेवायचे आहेत आणि हे आपल्या पतीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचे आहेत, ओवाळून घ्यायचे आहेत. ओवाळताना सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि देवघरासमोरच तुम्हाला एखादं आसन ठेवायचं आहे, त्या आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपल्याला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या ओवाळून घ्यायच्या आहेत. ओवाळताना कोणाशी बोलू नका, यानंतर या दोन वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि कोणत्याही साईडला तुम्ही फेकून देऊ शकतात. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहू नका, कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात अशा ठिकाणी तुम्ही फेकू नका. जिथे कुणी जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही दक्षिण दिशेला फेकल्यात तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला पतीवरून आज संध्याकाळपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत शक्य होईल तेव्हा वळून टाकायचे आहेत. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत आजारपण आहे, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे घडत नसेल, प्रत्येक कार्यामध्ये काही संकट अडचणी येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, आज सायंकाळी आठ कणकेचे दिवे बनवायचे आहेत. कणिक मळताना त्यामुळे तुम्हाला मीठ न घालता हळद घालायचे आहेत आणि त्या कणकेचे तुम्हाला आठ दिवे बनवायचे आहेत. जर तुम्हाला कणकेचे दिवे बनवणं शक्य नसेल तर तुम्हाला आठ पणत्या घ्यायच्या आहेत. जे मातीचे दिवे असतात तर ते तुम्ही आठ घेऊ शकता किंवा तुमच्याकडे वेगवेगळे आठ दिवे आहेत, काही स्टीलचे आहे, काही पितळेचे आहे, काही मातीचे आहेत, तर तुम्ही कोणतेही आठ दिवे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जे तेल तुम्ही नेहमी वापरतात ते प्रत्येक दिव्यामध्ये घालायचं. दुहेरी कापसाची वात करून लावायची आणि त्या दिव्यामध्ये थोडीशी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. यानंतर हे आठ दिवे जे आहेत तर ते तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर ना या आठ दिव्यांनी आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याला ओवाळायचं आहे, त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर shanidev यांचं नामस्मरण करायचं आहे आणि एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरातील सर्व अडचणी संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि हे दिवे जे आहेत तर तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घराच्या आठ दिशेला आठ लावायचे आहेत. आठ दिशा म्हणजे कोणत्या? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, यानंतर आग्नेय, नैऋत्य, ईशान्य आणि वायव्य. तर अशा आठ दिशांकडे तुम्हाला हे आठ दिवे जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. जोपर्यंत हे दिवे चालू राहतील तोपर्यंत चालू ठेवायचे. विझल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला तेल वगैरे तुम्हाला घालण्याची गरज नाही. जर या दिव्यांमध्ये काही थोडंफार तेल हे शिल्लक राहिलं, दिवे विझले, तर सगळं तेल तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे तेल जे आहे तर ते तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर शनिदेवाला हे तेल तुम्हाला अर्पण करून यायचं आहे.
तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये शनिप्रदोषच्या दिवशी करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. तसेच तुमच्या घराजवळ आज शनी मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की शनिदेवाला तुम्ही तेल अर्पण करा. त्याचबरोबर बघा, रुईच्या पानांची जी माळ असते तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी जर आपण शनिदेवाची पूजा केली तर आपल्या कुंडलीमधला वाईट काळ जो आहे तर तो दूर होतो. शनिदोष म्हटल्यानंतर ना बरेच जण खूप घाबरतात की शनिदोष हा वाईट आहे, परंतु आपण जर त्यांची विशेष तिथीवरती जर पूजा केली तर त्यांचा कोणताही अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत नाही. राहू केतू यासारखे दोष जे आहेत तर ते आपल्यापासून दूरच राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.